लक्षात आले की त्यांची ऑनलाईन फसवणूक झालेली आहे.
इंस्टाग्रामवरील विदेशी मित्राने वर्ध्यातील आर्वीच्या महिलेला लावला सत्तावीस लाखाचा चुना. विदेशी गिफ्ट पाठवून ते कस्टम विभागाने पकडले असल्याची केली बतावणी. पोलीस केस टाळण्यासाठी वेळोवेळी मागणी करत सत्तावीस लाख अडतीस हजार रुपये उकळले. शेवटी सायबर पोलिसात गुन्हा दाखल. विदेशी व्यक्तीची इंस्टाग्रामवर झालेली ओळख वर्धाच्या आर्वी येथील महिलेला चांगलीच महागात पडली आहे. विदेशी व्यक्तीसोबत मैत्री करणाऱ्या महिलेला विदेशातून मित्राकडे येणाऱ्या गिफ्टवर कस्टम अधिकाऱ्यांनी पकडले असल्याचा दावा केला जायचा आणि ऑनलाईन रक्कम पाठवायला भाग पाडले जायचे. अशा बनावट मित्राने ऑनलाईन गंडा घालत तब्बल सत्तावीस लाख अठ्ठावीस हजार रुपयांचा चुना लावलाय. लक्षात येताच महिलेने वर्धा पोलिसात धाव घेतली. वर्धाच्या आर्वी येथे महिलेची एका व्यक्तीशी इंस्टाग्रामवर ओळख झाली. तो विदेशात राहत असल्याचे सांगत मैत्रीही केली. मग या मित्राने विदेशी गिफ्ट व रक्कम पाठवून ते दिल्ली येथे कस्टम विभागाने पकडल्याचे सांगत वेळोवेळी कस्टम अधिकाऱ्यांना ऑनलाईन युपीआयच्या माध्यमातून पैसे टाकायला सांगितले. विदेशी चलनाचे नाणे पार्सलमध्ये सापडले आहे आणि पोलीस केस टाळण्यासाठी ऑनलाईन पैसे टाकण्याची भीती दाखवली गेली. पैशांची मागणी होत असल्याने वेळोवेळी भीतीपोटी महिलेने चक्क सत्तावीस लाख अडतीस हजार रुपयांची रक्कम अज्ञात व्यक्तीच्या खात्यावर वेळोवेळी वळती केली. मोठी रक्कम ट्रान्सफर केल्याने महिलेने सायबर पोलिसात धाव घेतली. या प्रकरणी सायबर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस करत आहे.
वर्ध्यातील एक महिला फिर्यादी आहेत, त्यांचे एस बी आय बँक येथे अकाउंट आहे आणि त्यांच्या त्या अकाउंटद्वारे ते त्यांचे दैनंदिन व्यवहार, आर्थिक व्यवहार करत राहतात. त्याला त्यांचा मोबाईल क्रमांक ॲड असून त्याच्यावर त्यांचे U P I U P आयला संलग्न आहे. दिनांक चार बारा चोवीसला फिर्यादीला एक अनोळखी इसमाचा फोन आला आणि त्याने फोनवरून माहिती दिली की ते लंडनवरून बोलत आहेत आणि अशा प्रकारे यांची इंस्टाग्रामवर ओळखी झाली. इंस्टाग्रामवर समोरच्या व्यक्तीने फिर्यादीला व्हॉट्सअप नंबर मागितला, फिर्यादीने तो व्हॉट्सअप नंबर त्यांना दिला आणि फिर्यादी आणि त्या आरोपी व्यक्तीचे नेहमी व्हॉट्सअपवर बोलणे होत होते, त्यांची तिथे ओळखी झाली. त्याच्यानंतर दिनांक नऊ बारा चोवीसला आरोपीने फिर्यादी याला सांगितले की त्यांनी लंडनमधून फिर्यादीसाठी काही गिफ्ट पाठवलेले आहे आणि त्याच्यामध्ये काही कॅश सुद्धा आहे. जे आरोपी व्यक्ती हे जानेवारी महिन्यामध्ये भारतामध्ये आल्यानंतर त्यांना फिरण्यासाठी आणि खर्च करण्यासाठी ते पैसे लागणार आहे.
अशी माहिती फिर्यादीला दिल्यानंतर फिर्यादीला एक फोन कॉल आला आणि त्यांनी सांगितले की ते दिल्ली एअरपोर्टवरून डिलिव्हरी एजंट बोलत आहे आणि त्यांनी फास्ट डिलिव्हरीचे पन्नास हजार रुपये मागितले. त्यामुळे फिर्यादीने त्यांनी पार्सलच्या नावाचे त्यांच्या ट्रान्झॅक्शनमधून पन्नास हजार रुपये पेड केले. त्याच्यानंतर काही दिवसानंतर पुन्हा त्यांना फोन आला, हे विदेशातलं पार्सल आहे, याला टॅक्स लागणार आहे, भारतीय टॅक्स लागणार आहे. त्या नावाने फिर्यादीला अठ्ठावीस हजार रुपयाची मागणी करण्यात आली. त्याच्यानंतर त्यांनी युपीआयद्वारे पुन्हा अठ्ठावीस हजार रुपये पेड केले. त्यानंतर त्यांना पुन्हा फोन आला की त्यांनी कस्टम अधिकारी म्हणून सांगितलं, आम्ही कस्टम अधिकारी बोलत आहोत आणि हे विदेशी पार्सल आहे, विदेशी चलनी नोटा आहेत, त्याच्यामुळे इथे तुमच्यावर गुन्हा दाखल होईल आणि तुम्हाला आठ वर्षाची शिक्षा होईल. जर याला तुम्हाला मॅनेज करायचे असेल तर तीन लाख वीस हजार रुपये लागतील. तर फिर्यादी घाबरल्याने त्यांनी इकडून तिकडून पैशाची जमाजमून करून दोन तीन अकाउंटमध्ये युपीआयद्वारे तीन लाख अठ्ठावीस हजार रुपये त्यांनी पुन्हा पेड केले. त्यानंतर वेळोवेळी फिर्यादीला तिथून फोन कॉल येत होते समोरून आणि सरकारी टॅक्सच्या नावाखाली त्यांना वेगवेगळ्या नियम सांगून, कारण सांगून त्यांच्याकडून पैशाची मागणी करत होते आणि फिर्यादीने आपल्या स्वतःच्या अकाउंटमधून आणि इतर नातेवाईकांच्या अकाउंटमधून R T S R T G एसद्वारे आतापर्यंत टोटल एकूण सत्तावीस लाख अडतीस हजार रुपये रक्कम ऑनलाईन पाठवलेली आहे. त्याच्यानंतर आरोपीकडून पुन्हा यांना वारंवार कोणत्या तरी कारणावरून पैशाची मागणी करण्यात येत होती. त्याच्यानंतर फिर्यादीच्या लक्षात आले की त्यांची ऑनलाईन फसवणूक झालेली आहे आणि त्यांनी वर्धा सायबर पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दाखल केलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही गुन्हा नोंद केलेला आहे. कलम तीनशे एकोणवीस दोन, कलम तीनशे अठरा चार भारतीय न्याय संहिता आणि सध्या आमचा तपास सुरू आहे. आरोपी कोण आहे त्याचा आम्ही शोध घेत आहोत आणि कोणत्या कोणत्या अकाउंटवर पैसे ट्रान्सफर झालेले आहे त्याची सुद्धा आम्ही माहिती काढत आहोत.